सांगली जिल्ह्यात सव्वीस कृषी केंद्राचे परवाने निलंबित, कारवाईचा जोरदार धडाका सुरू. सांगली जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम सध्या सुरू होण्यापूर्वी कृषी विभागाने दुकाने तपासणीची तयारी केली होती. त्यानुसार पथके तयार केली होती. हंगाम सुरू झाल्यानंतर या कृषी विभागाने कारवाईचा जोरदार धडाका सुरू केला आहे. बियाणे, खते आणि कीटकनाशकात बोगसगिरी केल्याप्रकरणी छत्तीस कृषी सेवा केंद्राचे परवाने निलंबित तर तीन परवाने कायमचे रद्द केले आहेत. आतापर्यंत बियाणांच्या एकतीस तर खतांच्या पाच अशा एकूण छत्तीस कृषी केंद्रांना विक्रीस बंदचा आदेश दिला आहे. जिल्हास्तरावर कृषी विकास अधिकारी व जिल्हा गुणवत्ता निरीक्षक यांचे भरारी पथके सध्या मोठ्या प्रमाणात कार्यरत आहेत. पंचायत समिती कार्यालयात जिल्हास्तरावर जिल्हा परिषद व कृषी अधिकारी कार्यालय येथे नियंत्रण कक्ष स्थापन केला आहे. सांगली जिल्ह्यातील सर्व कृषी दुकानदारांनी शेतकऱ्यांची फसवणूक न करता शेतकऱ्यांना बी बियाणे, औषधे द्यावेत, अन्यथा कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा जिल्हा कृषी विभागाने दिला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.